नमस्कार मित्रांनो, टेक परू चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आज शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज मिळाली आहे. बघा, प्रत्येक योजनामध्ये त्यांना योजनाचे पैसे मिळत आहेत. बघा, पी एम किसानचे मिळाले आणि लाडक्या बहिणीचे मिळाले, फक्त राहिले आता नमो किसानचे. तर शेतकऱ्यांना आता गुड न्यूज मिळाली आहे. बघा, आता शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा कर्ज माफ होणार आहे. ते आता सरसकट त्यांचं कर्ज माफ होणार आहे. आता त्यांना शेतीमध्ये काळजी घेण्याची गरजच नाही. बघा, आता तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तुमचंही कर्ज माफ होणार आहे. आणि बघा, आता शेतकऱ्यांसाठी प्रत्येक भागामध्ये शेतकऱ्यांना कर्ज माफाची संधी मिळणार आहे. आणि आता महत्वाची त्यांची कक्षा आली आहे की बघा, आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सांगितले की आता प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा दहा मार्च पासून तुमचे कर्ज माफ होणार आहेत. बघा, आता आज दोन तारीख, तर तुमचे कर्ज माफ होण्यास सुरुवात होत आहे. बघा, आता दहा तारखेला तुमचे पूर्ण कर्ज माफ होण्याचे त्यांनी सांगितले आता. आणि कोणत्या क्षेत्रामध्ये किती शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे तेही बघा. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. बघा, तुमचं कर्ज माफ होईल, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मग तुम्हाला असे व्हिडिओ आपण नवीन नवीन आणतच राहू. बघा, शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफी संधी अत्यंत महत्वाची अपेक्षा मिळणार आहे. बघा, आता आता देशामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. आता या भाजप आणि महायुतीने सरकारने आता कर्जमाफीची महाशुंगी सांगली आहे. बघा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफ होईल. बघा, तुमचं कर्ज संपूर्ण माफ होण्यास सांगले त्यांनी. आता अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. आता निवडणूक झाल्यानंतर बघा अंमलबजावणी यशस्वी झाली. आता शेतकऱ्यांना दहा मार्च पासून सादर करण्यात येत आहे राज्यातनी अर्थसंकल्प अर्ध अर्जित पवार आणि कर्जमाफ जाहीर करण्यात आली आहे. बघा, अर्जित पवार यांनी सांगितले तुमचं संपूर्ण कर्ज माफ करण्याची त्यांनी सांगितले आता. आणि बघा, आता गेल्या काही वर्षी तुमच्या शेतीतनी संकटात सापडले आहे. बघा, मागील वर्षी दुष्काळामुळे उत्पादन घडले आहे. बघा, तुम्ही गेल्या काही वर्षामधून तुम्हाला शेतीमध्ये फार दुष्काळ सहन करायला लागेल. बघा, कोणाचं वाहून जाईल, कोणाच्या हवामान वातावरणात त्याची शेती दुष्काळीत होईल आणि त्याच्यामुळे त्यांना परिणाम भोगावा लागेल आणि त्यांना त्यांचा याचा फायदाही मिळणार नाही. बघा, तर आता बघा मोठा तोटा सहन करावा लागणार आहे त्याला. आता पीक कर्जमाफीत आता परकोट आता बघा शेतकऱ्यांसाठी आता तब्बल एकतीस हजार रुपये करोड रुपये मिळणार आहे. बघा, आता तुम्हाला एकतीस हजार करोड रुपये मिळणार आहे तर तुमच्या शेतीसाठी. बघा, आल्यानंतर आता पहिल्याच संपूर्ण आले आहे की सरकारने आता आश्वासन दिले आहे की शेतकऱ्यांना मागील सरकारने लाडकी बहीण योजनेला आता बघा छत्तीस करोड रुपयाचे खर्च केला, पण आता बघा शेतकऱ्यांच्या मनात एक शंका निर्माण झाली की आम्हाला एकतीस करोड रुपये ही का देण्यात येत आहे, असा प्रश्न त्याच्या मनात आलेला आहे. बघा, आता विधानसभा निवडणूक आता बघा आघाडीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले आहे. बघा, राज्यभरात आता भाजपाला एक माऊल पाऊल उडले आहे. बघा, तुमचे कर्जमाफ आता पूर्ण पूर्णपणे होणार आहे. आणि शिंदे सरकार यांनी सांगितले की आश्वासन दिले आहे की मातीने आता तुम्हाला शेतकऱ्यांना जास्त कष्ट करायची गरज नाही, तुमची आता बँकाची कर्ज थकीत राहणारच नाही. बघा, आता कर्जमाफीत आता शेतकऱ्यांना कर्ज फेडले जाणार नाही. आता बघा, आता मेडले जाणार नाही. आता बघा, तुम्हाला यावर्षी तुम्हाला मोठ्या प्रमाणात संधी मिळणार आहे. बघा, दोन हजार तेवीस मध्ये तुमचं फार नुकसान झालं. बघा, कोणाचं वादळ याने कोणाच्या यानं त्यांच्या शेतीमध्ये त्यांचं नुकसान झालं आणि त्यामुळे आता बघा त्यांना कापूस आणि सोयाबीनला भावही मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांना खूप परिणाम भोगावा लागला. तर बघा, आता बाजारभावामध्ये कोसळणार आहे. आता बघा, कापसाला आणि सोयाबीनला फार प्रमाणात वाढ वाढ मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला शेतकऱ्यांना उत्पन्नाचे खर्चही नाही मिळणार आहे. बघा, अशा परिस्थितीमुळे आता बँक खातं फेडणे अशक्य झाले आहे. बघा, आता तुम्हाला शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बघा, आता सगळ्या आता कापूस आणि सोयाबीनचे भावही वाढणार आता आणि योजनेचा लाभही थेट कर्जाच्या खाते मिळणार आहे. आता तुम्हाला थेट हंगामीमध्ये विकल्यानंतर तेच तर तुम्हाला पैसे खात्यात वजा केले जात आहे. बघा, तुम्हाला आता ही मोठी संधी मिळाली आहे, तर तुम्ही याचा लवकर लवकर फायदा उचलून घ्या. तर दहा मार्च रोजी तुम्हाला अर्थसंकल्प सरकारने निर्णय घेतलेला आहे. बघा, आता शेतकऱ्याला बहुत अंमलजी मिळणार आहे. बघा, ज्याच्या काय समस्या जर असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आणू. तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.